नमस्कार, मी श्रेया आशिष घुळघुळे, इयत्ता पाचवी, गट तिसरा. मी Irving, Texas, U S A येथे राहते. संस्कृत संस्कृती संवर्धन तर्फे आयोजित या स्पर्धेत मी श्री आदिशंकराचार्य रचित कनकधारा स्तोत्र ह्यातील दोन श्लोक म्हणणार आहे आणि त्यांचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. श्री आदिशंकराचार्य यांनी कनकधारा स्तोत्रामध्ये श्री लक्ष्मी देवीचे तेज, गुण आणि शक्तीचे वर्णन केले आहे. कनक म्हणजे सोने आणि धारा म्हणजे प्रवाह. असे म्हटले जाते की हे स्तोत्र जेव्हा श्री आदिशंकराचार्य यांनी म्हटले तेव्हा माता लक्ष्मी देवीने प्रसन्न होऊन सोन्याचा वर्षाव केला. ह्यातील दोन श्लोक आता मी म्हणणार आहे. श्लोक पहिला. दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधाराम अस्मिन् किंचन विहंग शिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः. आता सर्वप्रथम मी प्रत्येक ओळीचा अर्थ सांगते, मग एकत्रित श्लोकाचा अर्थ सांगते. दद्यादयानुपवनो, दद्यात म्हणजे द्यावे आणि दयानुपवनो म्हणजे दयारूपी वारा. द्रविणांबुधारा म्हणजे संपत्तीरूपी धारा. अस्मिन किंचन म्हणजे ज्याच्याजवळ काहीही नाही अशा. विहंग शिशौ विषण्णे म्हणजे दुःखी चातकरूपी पक्षाच्या पिल्लावर. दुष्कर्म घर्ममपनीय, घर्म म्हणजे घाम, जसे शरीरातून आकोसलेले द्रव्य. दुष्कर्म घर्ममपनीय म्हणजे माझ्या दुष्कृत्यांपासून येणाऱ्या निर्धनतेचा. चिराय दूरम म्हणजे नेहमीसाठी दूर व्हावा, अर्थात नाश व्हावा. नारायण प्रणयिनी म्हणजे भगवान विष्णूंची प्रेयसी. नयनांबुवाह, अंबुवाह म्हणजे पाणी वाहून नेणारे मेघ. नयन म्हणजे डोळे आणि नयनांबुवाह म्हणजे डोळ्यांमधील वात्सल्यरूपी मेघ. एकत्रित अर्थ, भगवान विष्णूंची प्रेयसी असलेल्या लक्ष्मीच्या डोळ्यांमधील वात्सल्यरूपी मेघ दयारूपी वाऱ्याने प्रेरित होऊन संपत्तीरूपी धारा ज्याच्याजवळ काहीही नाही अशा दुःखी चातकरूपी पक्षाच्या पिल्लावर, माझ्यावर वर्षाव व्हावा व माझ्या दुष्कृत्यांपासून येणाऱ्या निर्धनतेचा नाश व्हावा. श्लोक दुसरा. संपत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये.
प्रथम ओळींचा अर्थ सांगते, मग पूर्ण अर्थ. संपत्कराणी म्हणजे जे संपत्तीचे जनक आहेत. सकलेंद्रिय नंदनानी म्हणजे जे सर्व इंद्रियांना आनंद देणारे आहेत. साम्राज्य दान विभवानी म्हणजे जे सर्व काही जसे साम्राज्य दान देण्यासाठी सक्षम आहेत. सरोरुहाक्षी म्हणजे कमळाप्रमाणे डोळे असणारी, अर्थात कमलनयना. त्वद्वंदनानी म्हणजे असे तुला केलेले अनेक नमस्कार. दुरिताहरणोद्यतानी म्हणजे जे वाईट दोष नाहीसे करण्याची क्षमता असणारे आहेत. मामेव मातरनिशं कलयंतु मान्ये म्हणजे हे वंदनीय माते, माझे नेहमी कल्याण कर. एकत्रित अर्थ, हे कमलनयने वंदनीय माते, जे संपत्तीचे जनक आहेत, जे सर्व इंद्रियांना आनंद देणारे आहेत, जे सर्व काही जसे साम्राज्यदान देण्यासाठी सक्षम आहेत, जे वाईट दोष नाहीसे करण्याची क्षमता असणारे आहेत, असे तुला केलेले अनेक नमस्कार. तुझी प्रार्थना माझेच नेहमी कल्याण करो. सगळ्यात शेवटी या स्पर्धेचे संयोजक माननीय श्री आदिनाथ सातपुते सर ह्यांचे विशेष आभार. देवी लक्ष्मीची कृपा सगळ्यांवर सदैव राहो ही प्रार्थना आणि सगळ्यांना धन्यवाद.